नमस्कार. स्कूल पोर्टलला माहिती भरत असताना जर आपला युजरनेम आणि पासवर्ड इनकरेक्ट सांगत असेल तर आपल्याला अशा वेळी आपला पासवर्ड बदलावा लागतो. तर हा पासवर्ड कसा बदलायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे स्कूल पोर्टल आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी जी पहिली लिंक आहे ते education.maharashtra.gov.inची, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यानंतर या तीन डॉटला क्लिक करा. तीन डॉटला क्लिक केल्यानंतर डिपार्टमेंट युजर लिंकची एक लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि त्यानंतर स्कूल पोर्टल या ऑप्शन निवडा. स्कूल पोर्टल ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड कॅप्चा टाकून लॉग इन करता येतं. मात्र समजा आपला पासवर्ड विसरला आहे किंवा तो आपल्याला आठवत नाही आहे किंवा काही कारणास्तव मुख्याध्यापक बदलल्यामुळे आपल्याला तो मिळत नाही, तर अशा वेळी आपल्याला पासवर्ड चेंज करण्यासाठी फॉरगॉट पासवर्डची ही जी खाली लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. फॉरगॉट पासवर्डवरती लिंक केल्यानंतर आपल्याला या पहिल्या बॉक्समध्ये जो UDISE number आहे शाळेचा, तो UDISE number टाकायचा आहे. आणि त्यानंतर या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला जो वरती कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा टाकायचा आहे. आणि त्यानंतर सबमिट या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा ऑप्शन येईल, Maharashtra education one time password has been sent to your registered mobile number, so do not share your OTP with anyone, अशा प्रकारचा एक मेसेज येईल. या बॉक्समध्ये आपल्याला तो आलेला OTP टाकायचा आहे. आलेला OTP भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला पुन्हा एक मेसेज येईल, new password has been sent to your registered mobile number. If you do not get any password within 5 minutes, then contact your education officer to reset password. आपल्याला 5 मिनिटात हा पासवर्ड त्या मोबाईल नंबरवरती जातो, रजिस्टर मोबाईल नंबरवरती. आणि जर आपल्याला तो नंबरच नसेल किंवा ज्या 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 नंबरवर जातो तो नंबरच नसेल तर आपण क्लस्टर लॉग इनवरून जो पासवर्ड आहे तो पासवर्ड रिसेट करू शकतो. धन्यवाद.